पहिल्या दिवशी राजा दरबारी आला वंशाला असा केसरी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो. दुसरे दिवशी चला मंदिरी केली आरास नानाया परी. नाहू घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. नाहू घाली ती दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी तिसरा रंग पाहून सेनापती बाळाला दंग. पाची हात्या रे प्रभूच्या संग जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला श्रृंगार ताले तानाजी मामा शेलार. असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. असे शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचवे दिवशी पाचवी केली धन्य शिवाई धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा कानी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातावे दिवशी सातवी करा जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठवे दिवशी आठवीचा थाट झाले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो.
व्हिडिओ काढतो, व्हिडिओ. आम्ही एक फोटो काढतो.
नवव्या.